श्री स्वामी समर्थ. तर वसुबारसच्या दिवशी म्हणजे आज आपल्याला एक उपाय करायचा आहे. खूप उपाय तो महत्त्वाचा आहे. तर बघा <clears throat> की आपण जेव्हा संध्याकाळी गाईची पूजा करायला जातो गोठ्यामध्ये, गोशाळेमध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणी, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर गाईच्या पायाखालची जी काही माती असते तर ती आपल्याला घरी घेऊन यायची आहे. तर तुम्ही म्हणाल की आता ह्या मातीचं काय, तर बघा की गाय ही इतकी पवित्र आहे की तिच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत आणि ज्या जमिनीवर आपण सहा महिने किंवा वर्षभर जर गाय बांधली तर त्या जमिनीमध्ये असणारे कोणतेही दोष निघून जातात. तर विचार करा की तिच्या पायाखालची माती ही देखील किती पवित्र असेल. तर आपल्याला ही माती घरी आणल्यानंतर काय करायचं आहे आता तिचं, तर ती माती आपल्याला घरी घेऊन यायची आहे. आणि आपल्याला जर वाटत असेल ना की आपल्या घरामध्ये कोणामध्ये म्हणजे बाहेरील बाधा आहे किंवा एखादी नकारात्मक ऊर्जा आहे किंवा मुलं पण सारखे चिडचिड करतात किंवा विनाकारण रडरड करतात, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की रात्री जेव्हा आपण झोपतो तर त्यावेळेस छोट्या छोट्या पुडीमध्ये ती माती बांधायची आहे आणि ती उशाखाली ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ती माती उचलून आपल्याला कुणाच्याही पायदळी येणार नाही तर अशा ठिकाणी आपल्याला ती माती टाकून द्यायची आहे. तर हा उपाय अगदी शंभर टक्के गुणकारी आहे. तर खरंच सर्वांनी करून बघायचा आहे हा उपाय. श्री स्वामी समर्थ.